नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere. बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स असतात की सर सेटिंग कमी असते, तर मी सांगणार नाही 100% फ्लॉवरिंगला सेटिंग असते, पण काही काही झाडांना काही काही चमत्कार असतो किंवा त्यांचं पॉलिनेशन फार फास्ट होतं आहे. तर अशा झाडांना किती किती असू शकतंय सेटिंग ते तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ शूट करत आहे. बरेच लोक नंतर सांगतील की बाबा एकच मुहूर्त, मला पण माहीत आहे की मी का सगळं नाही दाखवणार, फक्त एखादा म्हणजे पूर्ण बागेत एखादं झाड असतंय किंवा एखादा मोहराचा गुच्छ असतो की त्याला किती सेटिंग असते ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर मित्रांनो, मी एकदम स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवेन की मला पण विश्वास नव्हता, मी जेव्हा ते बघितलं तेव्हा मला पण आश्चर्याचा धक्का बसला की किती सेटिंग आहे. अक्षरशः बल्ब लागल्यागत लाईट आहेत बघा सर, प्रत्यक्ष बघा किती सेटिंग झालं ह्या मोहराला, जबरदस्त सेटिंग झालेलं आहे, अनबिलिव्हेबल. मला पण विश्वास नव्हता की एवढं एखाद्या मोहराला सेटिंग असू शकतं, तर ते प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवलं की किती सेटिंग आहे, माइंड ब्लोईंग. म्हणजे काही काही झाडांमध्ये पॉलिनेशन खूप चांगलं होतंय आणि चांगली सेटिंग आंब्यामध्ये होऊ शकते. केशर व्हरायटी राहते. प्रत्यक्ष बघा किती मस्त आलेलं आहे, सेटिंग झालेलं आहे. इकडं मोहर भरपूर आलेला आहे, काही ठिकाणी नवीन मोहर पण येत आहे, पण तशी सेटिंग मात्र मला कुठं बघायला नाही मिळाली. म्हणजे एखाद्या झाडामध्ये असू शकते, प्रत्येक झाडामध्ये नाही ती, पण मला दाखवायचं होतं की असा पण निसर्गाचा एक चमत्कार आहे की तिथं खूप चांगली सेटिंग होते. म्हणजे काही काही लोक विचारतात की निसर्गता झाडांमध्ये जे जंगलामध्ये किती सेटिंग असते, तर त्याचं असे पण असतात की काही चांगलं परागीभवन होतं, काही मादी फुलांचं चांगलं पॉलिनेशन होतं आणि चांगली फळधारणा होते. त्याचं एक जिवंत उदाहरण आहे, ते तुम्हाला मी दाखवलं की इतकी बस सेटिंग होते. तर thank you. Jai Maharashtra, Jai Baliraja.